नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी नाचणीची भाकरी घेतलेली आहे करायला. तर वेळ न दवडता आपण व्हिडिओला स्टार्ट करूयात. आणि तर ही व्हिडिओ मी बनवलेली आहे गॅसवर, म्हणजे ही जी नाचणीची भाकरी आहे ती मी गॅसवर बनवलेली आहे, कारण मला खूप घाई होती, त्याच्यामुळे मला चुलीवर बनवता नाही आली. पण असो, आपली नाचणीची भाकरी बनली आहे. ही जास्त इम्पॉर्टंट आहे.
नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे.
तर वेळ न दवडता आपण व्हिडिओकडे वळूयात.
इच्छा नाचणीची भाकरी, तर मी आज नाचणीची भाकरी बनवणार आहे. आणि मी इथे घेतलेला आहे हे बघा 1 कप पाणी. तर आपल्याला असे 2 कप घ्यायचे आहेत. हे 2 कप मी घेतलेला आहे, 1.5 कप, ओके. ते एवढा मी पाणी घेतलेला आहे. आपल्याला पूर्ण तो गरम करून घ्यायचा आहे. गॅस पूर्ण हाय फ्लेमवर ठेवते आणि गरम करून घेते. पाणी इथं गरम झालेलं आहे, पूर्ण उकळलं गेलेलं आहे. आता गॅस मी एकदम लो फ्लेमवर ठेवलेली आहे आणि एवढाच कप बघा नाचणीचा पीठ घेतलेला आहे. आणि मी इथे दीड कप पाणी घेतलं होतं. आता मी 1.5 कपच घेणार आहे नाचणीचं पीठ. नाचणीची भाकरी ही खूप चांगली असते शरीरासाठी, तर तुम्हीही खा, पौष्टिक असते खूप. आता हे मी पूर्ण काढून घेत आहे. हे बघा एकदम परफेक्ट झालंय ना आपलं मिश्रण. हा बघा, आता आपल्याला गॅस बंद करून ठेवायचा आहे आणि हा झाकण ठेवायचा आहे याच्यावर, म्हणजे ना पीठ फुगतो आणि खूप छान होतं मग ते. येत आता मी हे काढून घेते. हे बघा पूर्ण एकदम सॉफ्ट झालेलं आहे. ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
आता हे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. थोडासाच पाणी लागतो, म्हणजे मी जेव्हा हे सारण अशा पद्धतीने करते तर ह्याला काय पाणी जास्त लागत नाही. जसं आपल्याला तांदळाची भाकरी बनवताना जितका पाणी लागतो ते मळण्यासाठी तितका याला नाही लागत. ती तुमची हे बघा, मी पूर्ण मळून घेते आहे. आपली मम्मी नेहमी सांगते, जेव्हा आपण तांदळाचं पीठ मळत असू किंवा गव्हाचं पीठ मळत असू तर हे पूर्ण जे क्लीन आपण करतो ना, म्हणजे याचा अर्थ आपला पीठ छान मळला गेलाय, छान असा मस्त उकली आलेली आहे याला आणि शिजला गेलेला आहे, त्याच्यामुळे तो चिकटत नाहीये. तर ही ती लक्षणं आहेत. हे काय आपल्याला इतकं माहिती नसतं, पण हे त्यांच्याकडूनच आपण शिकतो. आता थोडा थोडासा मी पाणी लावून घेईल आणि पूर्ण मळून घेईल. हे बघा, थोडासा या हाताचा प्रेशर देऊन हा पीठ मळायचा आहे. एकदम मऊ नाही करायचा, नाहीतर मग याची भाकरी वळत नाही व्यवस्थित. असा गोळा बनवून ठेवलेला आहे. आता ह्या भाकऱ्या मी थापणार नाहीये, मी पोळपाटानेच लाटणार आहे. आता इथे घेतलेला आहे मी तांदळाचा पीठ, ते पूर्ण रोल रोल करणार आहे. तुम्ही नाचणीचा पीठ पण इथे घेऊ शकता, पण मी जेव्हा जेव्हा नाचणीच्या भाकरीला जेव्हा जेव्हा मी नाचणीची भाकरी बनवते मी तांदळाचंच पीठ घेते. आणि अशी इथे मी कडा आहे ना, असे नाचणीचं भाकरी जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा ती अशी सुटत जाते थोडी, त्याच्यामुळे ती सुटायला नको म्हणून हे मी असं करते. आता हे आपण लाटायला घेणार आहोत. आता पोलपाट पांढरा असल्यामुळे तुम्हाला तो व्यवस्थित दिसत नसेल भाकरी. ही भाकरी पूर्ण मी करून घेते आहे. हे बघा, हे बघा, एकदम पातळ झालेली आहे. आणि मी इकडे पॅन ठेवलेला आहे, फ्लेमवरच ठेवायचं बरं. तर आपल्याला हाय फ्लेमवरच हा पहिला कडक तापून ठेवायचा आहे. आता ही भाकरी मी याच्यावर टाकते आहे. पूर्ण पॅन एवढी झालेली आहे. थोडासा पाणी लावते जेणेकरून हा पीठ आहे ना तो पूर्ण शिजला जाईल आणि भाकरी आपली एकदम मऊसूत होईल. तोपर्यंत मी दुसरी वलायला घेते. हळूहळू अशी फिरवायची आहे जेणेकरून सगळी बाजू पूर्ण शिजली जाईल. आता मी एक बाजू झाली असेल, आता मी पलटी करून घेते. हे बघा, आपली पूर्ण बाजू झालेली आहे. आणि हा पूर्ण आपल्याला हाय फ्लेमवरच ठेवायची आहे. हे बघा, आपली मस्त टम्म फुगलेली आहे भाकरी. तर तुम्ही अशा पद्धतीने जर करणार असाल ना तर भाकरी अशीच टम्म फुगणार. तर ही मी काढून घेते. नाचणीची भाकरी. तर अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा घरात अशी नाचणीची भाकरी करू शकता. तर अशाच पद्धतीने मी दुसरीसुद्धा अशीच भाकरी बनवून घेते आहे. तर आजची व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. तर.